या व्हिडिओमध्ये मराठी मुळाक्षरे दिलेले आहेत. अ अक्षरलेखन, त्यानंतर आ, अ ला 4 स्ट्रोक आहेत. त्यानंतर आ, आचे सुद्धा 5 स्ट्रोक आहेत. पुढे ई, ईचे 3 स्ट्रोक आहेत. ई कसे लिहायचे बघा, एक स्ट्रोक आणि हा 2 स्ट्रोक, 3, असे 3 स्ट्रोक आहेत. त्यानंतर दीर्घ ई मध्ये 1, 2, 3 आणि 4 ई. पुढे आहे उ, उकळीचा म्हणजेच उ, याला 3 स्ट्रोक आहेत. उ उसाचा 1, 2, 3, 4. ए एडक्याचा, याचे सुद्धा 3 स्ट्रोक आहेत. त्यानंतर ॲ, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. नंतर अक्षर आहे ऐ. ऐला सुद्धा 4 स्ट्रोक आहेत. 1, 2, 3, 4. पुढील अक्षर आहे ओ. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि एक 7 असे ओचे स्ट्रोक आहेत. ओ अक्षर. पुढील आहे अ, त्याचे स्ट्रोक बघूया. अ 1 2 3 4 5 6 आणि 7. वरती अर्धाचंद्र असा अ. औचे पुढील अक्षर आहे औ, याला 7 स्ट्रोक आहेत. त्याच्या पुढील अक्षर आहे अम, त्याच्या पुढील अक्षर अम, याचे स्ट्रोक बघूया. 1 2 3 4 5 आणि वरती टिंब 6. पुढील अक्षर आहे अम आ. 1 2 3 4 5 आणि 6 आहा. आणि रु ऋषीचा, याचे स्ट्रोक 1 2 उभी रेष 3 आणि हे 4 आणि 5 स्ट्रोक आहेत. रु ऋषीचा. पुढे लु, लु म्हणून अक्षर आहे,
याचे सुद्धा 5 स्ट्रोक आहेत.